मराठा विद्या प्रसारक समाजाचे पंडित धर्मा विद्यालय लखमापूर या विद्यालयात 2025-26 करिता शालेय मंत्रिमंडळ निवडणूक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या निवडणुकीत पाचवी ते दहावीच्या प्रत्येक वर्गातील वर्ग मंत्रिमंडळातील 16 सदस्य म्हणजे एकूण 360 मतदारांनी सहभाग नोंदवला. एकूण 400 मतपत्रिका तयार करण्यात आल्या. मतदान घेण्यात आलं. त्याचबरोबर पंतप्रधान पदासाठी मतपत्रिकेचा आणि मोबाईल ॲपमधील EVMचा वापर करण्यात आला. एक पंतप्रधान, दोन मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, स्वच्छता मंत्री, परिपाठमंत्री, सहलमंत्री, अर्थमंत्री, खेळमंत्री, परिवहन मंत्री, शिस्तमंत्री अशा एकूण 10 पदांसाठी मतदान घेण्यात आले. या सर्व पदांसाठी एकूण 36 उमेदवार रिंगणात होते. उमेदवारांना प्रचारासाठी 5 दिवस देण्यात आले. मतदान प्रक्रिया उत्साहात पार पडली. या निवडणूक कक्षाचे उद्घाटन बागलाणचे विस्तार अधिकारी माननीय श्री तुषार महाले साहेब यांनी केले. माननीय महाले साहेबांनी या निवडणूक प्रक्रियेचे कौतुक केले आणि विद्यार्थ्यांना या निवडणूक प्रक्रियेची माहिती होते. भविष्यात निवडणूक प्रक्रियेत सहज सहभाग नोंदवू शकता. तसेच त्याबरोबरच श्री शशिकांत शिंदे सर उपस्थित होते. या निवडणूक कार्यक्रमासाठी मविप्र समाजाचे चिटणीस दिलीप दळवी साहेब, उच्च माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष अशोकबापू पाटील, माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष केवलदाजी दळवी, अभिनव स्कूल कमिटीचे अध्यक्ष सचिनदादा बच्छाव, अण्णा अहिरे, बाळा भामरे, दत्तू माळी, संदीप खैरनार, हरिदत्या भामरे, शिवाजी धामणे, निलेश दळवी, सुभाष बच्छाव, तुकाराम पाचोरे, भावराव धामणे, रमेश यशवंत बच्छाव, गोकुळ जाधव, शांताराम भामरे सर, अरविंद भामरे, विशाल पवार, बापू गंगाधर जाधव, बापू जाधव, कान्हो बच्छाव, विश्वास नानाजी बच्छाव, सचिन तात्या बच्छाव, दिलीप दगाजी सोनवणे, कृष्णा भामरे सर, दगा शेवाळे, उपमुख्याध्यापक श्री BY Sonawane, पर्यवेक्षक श्री चव्हाण सर उपस्थित होते. ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी श्री जाधव SR, Shinde NG, Bagul SM, Khairnar KP, Pawar RA, Pagar PU, Shewale sir, Rajput sir, Kapadne sir, Shrimati Deore KM madam, Gangurde sir, Gangurde मामा यांनी परिश्रम घेऊन शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक पार पाडली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी शरद शिंदे, बागलाण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.